काय मग पोहे उपमा सारखे नाश्त्याला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आलाय, तर मग चला तर घेऊ थोडंसं वेगळं काहीतरी बनवायला. इथं मी काय केलंय, गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यानु त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि हे आपण चपात्याला म मळतो ना तशा पद्धतीने पाणी घालून इथं मी कणिक मळून घेतलेली आहे. आग एकदम आपल्याला चपात्याला लागते ना अगदी तशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. हे गव्हाचं पीठ अशी कणिक मळून घेतलेली आहे मी. त्याच्यावर थोडंसं तेल घातलं की जेणेकरून कणिक जी आहे ती हाताला चिटकणार बी नाही आणि एकदम त्याच्या चपात्या ज्या बनल्या जातील त्या एकदम छान बनतील. आता मी इथे एका प्लेटमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये ओवा घालायचा. बेसन पीठ म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये ओवा घातलाच पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये जिरं घातलं, थोडंसं लाल तिखट घातलं, हळद घातली आणि मग चिरलेला टोमॅटो घातला, कांदा घातला बारीक चिरलेला, नंतर बारीक चिरून घेतलेला कोबी पण घातला. तुम्ही तुमच्याकडं तुम्हाला ज्या ज्या भाज्या त्याच्यामध्ये घालायच्या आहेत ते तुम्ही घालू शकता. आता मी एवढ्या तीनच भाज्या याच्यामध्ये घातलेल्या आहेत. पुन्हा चवीनुसार मीठ घातलं आणि हे बॅटर आपण भज्याचं मॅटर म मळतो की नाही भज्यासाठी, तसं हे पीठ मळून घ्यायचे, थोडंसं सैलसर असं. ह्या सगळ्या भाज्या आणि ते बेसन एकत्र करून हे पीठ छान सैलसर असं मळून घ्यायचे. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, बेसन पीठ आणि भाज्यांचं. आता आपण इथं एक चपाती लाटायला घेऊयात. अगदी आपण घडीची चपाती करतो ना तशी चपाती करायची नाही, एकदम साधी चपाती अशी लाटून घ्यायची. अजिबात त्याला घड्या वगैरे काही घालायच्या नाहीत. आपण रोज चपाती खायला बनवतो ना तशी चपाती नाही करायची. ही एकदम साधी सिंपल सरळ सरळ एक चपाती लाटून घ्यायची आहे. तिची एक बाजू छान शेकून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने ती पलटी करायची. एक बाजू छान शेकल्याच्या नंतर त्यावर आपण जे बेसन पिठाचं बॅटर तयार केलं होतं की नाही ते वरती लावून घ्यायचं. सगळीकडे ते त्या चपातीवर पसरवून घ्यायचं. आणि आता आपलं बॅटर छान पसरून झालं आहे आणि ते छान सुकलेलं पण आहे बरं का. आपण आता त्याची पलटी करूयात. आता तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने खालची बाजू त्या चपातीची शेकली गेलेली आहे. आता आपण काय करू, थोडंसं तेल टाकू साईडने की जेणेकरून त्या बेसन पिठाला आणि त्या भाज्यांना अशी मस्त छान चव येईल.
बघा किती छान भाजले गेलेलं आहे ते. पाहू शकता आपलं नवीन हा नाश्ता तयार आहे. आता आपण एका ताटामध्ये तो घेऊयात आणि आपल्याला हवे तसे त्याचे काय करायचे, चाकूच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने काप करून घ्यायचे. आता मी करते अगदी तसे, अशा पद्धतीने त्याचे काप करून घ्यायचे. हा नाश्ता मुलं खूप आवडीने खातात बरं का. मा माझा हा व्हिडिओ आवडला असला तर.